कसबा बावडा, kolhapur येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण खासदार राहुलजी गांधी यांच्या हस्ते 4 ऑक्टोबर सायंकाळी 5 वाजता. स्वागतोत्सुक aamdar सतेज उर्फ bantipatil.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळचे गाय दुधाचे देशी लोणी बटर पूर्व युरोप व पश्चिम आशिया सीमेवरील अझरबैजान या देशातील अटेना दूध संघास निर्यात करण्यात येणार असून गोकुळने केलेली ही पहिलीच थेट निर्यात आहे. आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर 42 मेट्रिक टनाचे वातानुकूलित कंटेनर अझरबैजान देशाला पाठवण्यात आले. या गाडीचे पूजन व निर्यात शुभारंभ संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत गोकुळ प्रकल्प येथे करण्यात आले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळ ब्रँडची उत्पादने गुणवत्तापूर्ण असल्याने गोकुळला मानाचे स्थान निर्माण झाले आहे. अझरबैजान या देशातील मेट्रिक टनेचा अटेना डेअरी यांनी संघाचे गाय देशी लोणी बटर खरेदी केली असून घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर 42 मेट्रिक टनाचे कंटेनर पाठवण्यात आले. याचबरोबर नजीकच्या काळामध्ये अटेना ग्रुप यांनी संघाकडून आणखी लोणी, दूध भुकटी व तूप खरेदी करण्यामध्ये स्वारस्य दाखवलेले असून त्यांना संघाचे दुग्ध पदार्थ निर्यात करण्यात येतील व भविष्यात इतर देशांनाही गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने निर्यात करण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील असल्याचे संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. पश्चिम आशियातील व पूर्व युरोपातील अझरबैजान देशातील बाकू या प्रदेशातील अटेना दूध संघ गोकुळकडून गाय तूप, लोणी आणि दूध भुकटी यांची आयात करून ते रशिया, अझरबैजान, कझाकिस्तान, इराणसह अशा 20 देशांमध्ये विक्री करणार आहेत. यामुळे गोकुळचे दुग्धजन्य पदार्थ आशिया व युरोपातील देशांमध्ये उपलब्ध होणार आहेत. याचा गोकुळ परिवारातील सर्व घटकांना अभिमान असून याचे सर्व श्रेय संघाचे संचालक मंडळ, लाखो दूध उत्पादक, हितचिंतक व संघाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांना जाते. या निर्यातीसाठी संघाचे मार्केटिंग अधिकारी यांनी व त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतल्याबद्दल यावेळी त्यांचे कौतुक केले. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक Yogesh Godbole, board secretary Pradeep Patil, dairy महाव्यवस्थापक अनिल चौधरी, प्रशासन व्यवस्थापक रामकृष्ण पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, उपेंद्र चव्हाण, लक्ष्मण धनवडे, इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
हां, स्टार्ट करा.
Okay sir.
मग माझ्या भाषणात कायमचा उल्लेख असतो की गोकुळचं दुसरं नाव म्हणजे क्वालिटी.
आणि क्वालिटी ही उत्कृष्ट दर्जाची असल्याकारणानं परदेशातून आपल्याला ही मागणी आलेली आहे. जवळजवळ 20 राज्यात म्हणजे 20 देशात आपला हा जाणार आहे. जरी एका देशात आपण आज पाठवत असलं, ॲक्च्युली ही जी ऑर्डर आहे जास्त आहे, 400 टनाची ऑर्डर ते नंतर देणार आहेत, पण एक 50 टनाची ऑर्डर त्यांनी आधी दिली, त्यातल्या 42 टनाचा आपण आज पाठवतो आहे कंटेनरच्या कॅपॅसिटीप्रमाणे. आणि मला आनंद आहे, ह्याच्या पूर्वीसुद्धा आम्ही दुबईला माल पाठवलेला आहे, श्रीलंकेला सुद्धा माल पाठवला आहे. म्हणजे असं काही नाही आम्ही काही पाठवलाच नाही आहे, पण दर्जा उत्कृष्ट असल्याकारणानं, त्या क्वालिटीज असल्याकारणानं भविष्यात ह्याची टेस्ट सर्टिफिकेट गेली पाहिजे आणि व्यापकता झाली पाहिजे. आपण युनिव्हर्सिटीमध्ये काम केलं पाहिजे, हे सुरुवात केलेली आहे. आणि आपले संचालक बोर्ड जे कार्यक्षम संचालक बोर्ड आहे आणि उत्कृष्ट आणि सगळ्या गोष्टीला धाडसी निर्णय घ्यायला, जरी मी चेअरमन असलो तर शेवटी सामुदायिक निर्णय आहे, टीम निर्णय असतो, त्याला सगळे साथ असते आहे. म्हणून आपण आजचा कार्यक्रम करत असतो. घटक दिवशी आम्हाला अपेक्षा आहे की गाईचं वितरण व्यवस्था जी आपल्याला गाई दूध वाढायला आहे त्याची वितरण व्यवस्था कशी करता येईल करून या पाऊच मॉडेलमध्ये, बाय प्रॉडक्टमध्ये देशात आणि देशाच्या बाहेर या करण्या दृष्टीने आपण पावलं टाकलेले आहेत, ते यशस्वी होईल निश्चितच महालक्ष्मीच्या कृपेनं, एवढाच या निमित्तानं मला विश्वास आहे.
साहेब, यापूर्वी बघायला गेलं तर वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून निर्यात व्हायची. आता बघायला गेलं तर गोकुळ स्वतः.
डायरेक्ट केली यावेळी. हां, दुसरा एक मुद्दा यातून एक आहे की देशाच्या अर्थव्यवस्था करण्यासाठी फॉरेन करन्सी आणण्याचा जो उद्देश असतोय त्याला GST सुद्धा नसते ऐकून घ्या, तो उद्देश सुद्धा ह्यावेळेस सफल झालेला आहे. म्हणजे आता आम्हाला फॉरेन करन्सीमार्फत येणार, देशाला पैसे मिळणार आणि आम्हाला ट्रान्सफर करणार डॉलर्स आहे, हे ते पूर्वी होत नव्हतं ट्रान्झॅक्शन. हा एक विषय सुद्धा देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावण्याचा प्रकार आहे. हा या निमित्त सुरुवात झाली.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.